पालखी महामार्ग महायुती सरकारचे ध्येय, वारकऱ्यांसाठी वरदान. 10,000 कोटीचा पालखी महामार्ग, वारकऱ्यांना मिळणार मूलभूत सुविधा. पंढरपूरची वारी हे महाराष्ट्राचे सांस्कृतिक वैभव आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात लाखो वारकरी संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज आणि इतर संतांच्या पालख्या घेऊन दरवर्षी विठुरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी पंढरपूरला येतात. परंतु अनेक वर्ष हे मार्ग खाचखळग्यांनी भरलेले आणि असुविधाजनक राहिले आहेत. या परिस्थितीला बदलण्यासाठी महायुती सरकारने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली पालखी महामार्ग प्रकल्प हाती घेतला आहे. या महामार्गासाठी तब्बल 10,000 कोटी रुपयांचा खर्च होणार असून 351 किलोमीटर लांबीच्या या महामार्गाच्या विकासामध्ये वारकऱ्यांना आवश्यक असलेल्या सर्व सोयीसुविधांचा समावेश करण्यात येणार आहे. महामार्गावर प्रवास करताना वारकऱ्यांना आरामदायी निवास, भोजनाची सोय, पिण्याचे पाणी, शौचालयाची व्यवस्था यासारख्या मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. पालखी महामार्ग प्रकल्प हे महायुती सरकारचे एक महत्त्वाकांक्षी ध्येय आहे, ज्यामुळे वारकऱ्यांचा प्रवास अधिक सुरक्षित, आरामदायी आणि सोयीस्कर होणार आहे. पालखी महामार्गामुळे पंढरपूर वारीला नवा आयाम मिळणार असून वारकऱ्यांच्या भावनांचा सन्मान राखत त्या विकासाच्या प्रवाहात सामावून घेण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. महायुती सरकारने घेतलेला हा निर्णय वारकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने वरदानच ठरणार असून महाराष्ट्रातील या सांस्कृतिक आणि धार्मिक वारशाला पुढे नेण्यास मदत करणार आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.